Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष भरती म्हणजेच DMER याची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे आणि फॉर्म फिलिंग पण सुरू झालेला आहे. मग ही जी एक जाहिरात आलेली आहे एकूण किती पदांसाठी आहे, त्याचा सिलेबस काय असणार आहे, या रिगार्डिंग डिटेल जी इन्फॉर्मेशन आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेचे एक्झाम डेट डिक्लेअर झालेलं तुम्हाला माहितीच असेल. त्या regarding fast track revision batch जी आहे ती सुरू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही A N M J N M आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी असेल, लॅब टेक्निशियन, या सगळ्यासाठी या फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. त्यामुळे पहा, ही जर तुम्ही fast track revision batch join केली तर डेफिनेटली तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते इन्क्रीज होणार आहेत. या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. आता बघूया DMER याची जी काही वेकन्सी आलेली आहे त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन. बघा, बरेच प्रिपरेशन करणारे स्टुडंट्स याची आतुरतेने वाहत वाट पाहत होते. आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष म्हणजेच DMER याची जाहिरात जी आहे, सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस याची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. त्या रिगार्डिंग बघा, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय वैद्यकीय शिक्षण व संलग्नित संलग्नित रुग्णालयातील गट क तांत्रिक आणि अतांत्रिक म्हणजेच टेक्निकल आणि नॉन टेक्निकल या संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदे भरण्याकरिता स्पर्धा परीक्षेसाठी अर्हता प्राप्त उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे तुमची फक्त ऍडव्हर्टाईजच डिक्लेअर झालेली नाहीये, तर फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे ती देखील सुरू झालेली आहे. म्हणजे फारच आनंदाची बातमी आहे पहा की तुम्हाला वेट करावं लागणार नाही की ऍडव्हर्टाईज झाल्यानंतर आता फॉर्म फिलिंग कधी सुरू होईल. फॉर्म फिलिंग पण ऑलरेडी सुरू झालेलं आहे डीएम डीएमईआरच्या वेकन्सीसाठी. ठीक आहे, ग्रुप सी मधल्या टेक्निकल आणि नॉन टेक्निकल पदांसाठी ही वेकन्सी जी आहे बी आणि सी, ग्रुप बी आणि सी मधली ही पदं आहेत आणि त्याच्यासाठी ही ऑनलाईन फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे ती सुरू झालेली आहे. आणि त्यासाठी तुम्ही कोणत्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे पहा, W W W dot M E D education म्हणजे M E D dash E D U dot in या वेबसाईटवरती जे आहे ते तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे. मला वाटतं सगळ्यांना विजिबल असेल आणि डिस्क्रिप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही वेबसाईटची लिंक सुद्धा तुम्हाला ऍड करण्यात येईल. ठीक आहे, तर सरळ सेवा भरती प्रक्रियेशी संबंधित ऑनलाईन अर्ज भरण्याबाबतची सुविधा ही संशोधन आयुष यांच्या W W W dot M E D E D U dot in या वेबसाईटवरती जी आहे ती गुरुवार दिनांक एकोणीस सहा दोन हजार पंचवीस म्हणजे आज दिनांक एकोणीस जून पासून हा ऑनलाईन फॉर्म फिलिंग ची प्रोसेस जी आहे ती सुरू झालेली आहे. पहा, ज्या विद्यार्थी ज्या विद्यार्थी जे विद्यार्थी प्रिपरेशन करत आहेत त्यांच्यासाठी गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. तुमची फॉर्म फिलिंगची प्रोसेस देखील सुरू झालेली आहे आणि अगदी आजपासूनच तुम्ही फॉर्म जे आहेत ते फिलअप करू शकताय.
आता पाहूयात, हे बघा, ऑनलाईन फॉर्म फिलिंग बद्दल या भरती प्रक्रिये संदर्भातील सर्व कार्यक्रम, वेळापत्रक, वेळापत्रकातील बदल इत्यादी सूचना कार्यालयाच्या याच जी सेम वेबसाईट मी तुम्हाला लिंक सांगितली होती त्याच वेबसाईट वरती वेळोवेळी जे आहेत ते प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. आता त्या रिगार्डिंग बघूयात. आता ही तुमची ऑनलाईन फॉर्म फिलिंगची प्रोसेस कधीपर्यंत सुरू असणार आहे पहा. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा जो दिनांक आहे तो एकोणीस सहा दोन हजार पंचवीस रोजी गुरुवार सायंकाळी पाच पासून सुरू होणार आहे. म्हणजे आजपासून, आज संध्याकाळी पाच पासून तुम्ही जे हे अर्ज आहेत फॉर्म फिलिंग करू शकणार आहात. आणि बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी करण्याचा अंतिम दिनांक एकोणीस जून ते नऊ जुलै, म्हणजे ही जी फॉर्म फिलिंगची प्रोसेस आहे एकोणीस एकोणीस जूनला सुरू होणार आहे आणि नऊ जुलै पर्यंत संध्याकाळपर्यंत असणार आहे. संध्याकाळी अकरा अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत ही फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे ती सुरू राहणार आहे. मला वाटते सर्वांना समजलं असेल की एकोणीस जून पासून नऊ जुलै पर्यंत तुम्ही जे फॉर्म फिलिंग आहे ते करू शकणार आहात. बघा, ऑनलाईन पद्धतीने स्पर्धा परीक्षा शुल्क भरण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो देखील नऊ जुलै नऊ जुलै दोन हजार पंचवीस आहे. म्हणजे याच्यासोबत ऑनलाईन जेव्हा तुम्ही फॉर्म फिलअप करत असता तुम्हाला फॉर्म फी सुद्धा त्यामध्ये पे करावी लागते. ऑनलाईन पद्धतीनेच ती देखील तुम्हाला फी पे करायची आहे आणि त्यासाठी सुद्धा जो अंतिम दिनांक असणार आहे तो नऊ जुलै हाच असणार आहे. म्हणजे एकोणीस जून ते नऊ जुलै या तारखेपर्यंत तुम्ही जे आहे तुमचे फॉर्म फिलअप करायचे आहेत आणि याच दरम्यान तुम्हाला जी फॉर्म फिलिंगची फी आहे ती पे करायची आहे. जर तुम्ही फॉर्म फिलिंगची फी पे नाही केली तर तुमचा जो ऍप्लिकेशन आहे ते व्हॅलिड कन्सिडर केलं जात नाही. त्याच्यामुळे फॉर्म फिलअप करणाऱ्या स्टुडंट्सनी त्याच्यासोबत फॉर्मची जी फी आहे ती देखील पे करायची आहे. त्यानंतर बघा, ऑनलाईन परीक्षेचा दिनांक जो आहे तो संचालनालयाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध होणार आहे. मग ही जी ऑनलाईन पद्धतीने एक्झाम कंडक्ट होणार आहे आणि ऑनलाईन तुम्ही फॉर्म फिलअप करत आहात त्याच्यासाठी जेव्हा एक्झाम डेट डिक्लेअर केली जाईल ती देखील ऑनलाईन पद्धतीने डिक्लेअर केली जाणार आहे. त्या रिगार्डिंग जसा काही अपडेट येईल किंवा समजेल तो देखील तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्यात येईल. ठीक आहे. बघा, जाहिरातीमधील बाबींसंबंधित निवेदन जर तुम्हाला सादर करायचे असेल म्हणजे तुमचे काही डाऊट्स वगैरे असतील तरी देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय D M E R C O T two thousand twenty five at the rate Gmail dot com या वेबसाईट वरती जे असणार आहे लिंक वरती क्लिक करून तुम्ही जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुमची काही निवेदनं असतील तर ती सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही हेल्पलाईन नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि हेल्पलाईन नंबर इथे दिलेला आहे zero two two six one zero eight seven five one eight हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, ऑनलाईन हेल्पलाईन नंबर आहे. शून्य बावीस सहाशे दहा सत्याऐंशी पाचशे अठरा हा जो आहे ऑनलाईन सॉरी हेल्पलाईन नंबर आहे. ठीक आहे.
बघा, आणि आता आपण पाहूयात की याच्यामध्ये किती पदांसाठी किती ज्या वॅकन्सीज आलेल्या आहेत या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. आणि यानंतर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणते कोणते पद पदांसाठी ही जी वॅकन्सी आहे ती आलेली आहे. त्यामध्ये बघा, ही तांत्रिक संवर्गातील म्हणजे टेक्निकल सिलेबस ज्या पदांसाठी असतो या संवर्गातील ही पदं आहेत. त्यामध्ये पहा, ग्रंथपाल याची रिक्त पदांची संख्या जी आहे ती पाच असणार आहे आणि त्याच्यासाठी वेतन श्रेणी पहा किती असणार आहे, तर एस फोर्टीन ही वेतन श्रेणी असणार आहे. अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे या दरम्यान जे आहे ती सॅलरी तुम्हाला मिळू शकते. ग्रंथपाल याच्यासाठी पाच पदं जी आहेत ती रिक्त आहेत. त्याच्यानंतर आहे आहार तज्ञ याच्यासाठी अठरा पदं जी आहेत ती रिक्त आहेत. नंतर पहा, समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय याच्यासाठी एकशे पस्तीस पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि एस फोर्टीन बऱ्यापैकी या दोन्ही तिन्ही पदांसाठी जी आहे वेतन श्रेणी लागू असणार आहे. त्यानंतर बघा, भौत भौतिकोपचार तज्ञ याची सतरा पदं जी आहेत ती रिक्त आहेत. प्रयोगशाळा तंत्रज्ञ म्हणजे लॅबोरेटरी टेक्निशियन, बरेच स्टुडंट्स याची वाट पाहत होते. बघा, लॅब टेक्निशियनचे प्रिपरेशन एक्झामसाठी प्रिपरेशन करणारे बरेच स्टुडंट आहेत अकॅडमीमध्ये, त्याच्यासाठी बॅचेस देखील सुरू झालेल्या आहेत. प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी जवळपास एकशे एक्क्याऐंशी एवढ्या वेकन्सी, फारच चांगल्या वेकन्सी आलेल्या आहेत. जे स्टुडंट प्रिपरेशन करत आहेत त्यांनी डिमोटिवेट व्हायची काही गरज नव्हती, त्यांच्यासाठी वेकन्सी येत नव्हत्या बऱ्याचशा महानगरपालिकांमध्ये, पण आता त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ याचे एकशे एक्क्याऐंशी पदं जी आहेत ती त्याची वेकन्सी DMER मध्ये आलेली आहे आणि एस थर्टीनच्या अकॉर्डिंगली पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढी तुम्हाला वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. बघा, प्रयोगशाळा तंत्रज्ञाची एकशे एक्क्याऐंशी पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि त्याच्यासाठी फॉर्म फिलिंग प्रोसेस जी आहे ती सुरू झालेली आहे. त्याच्यानंतर ईसीजी तंत्रज्ञ याची चौऱ्याऐंशी पदं जी आहेत ती रिक्त आहेत. क्ष किरण तंत्रज्ञ याची चौऱ्याण्णव पदं जी आहेत ती रिक्त आहेत. त्याच्यानंतर आहे औषध निर्माता म्हणजेच बघा फार्मसिस्ट किंवा फार्मसी ऑफिसर याच्यासाठी तब्बल दोनशे सात पदं जी आहेत ती रिक्त आहेत. अकॅडमीमध्ये याच्यासाठी देखील बॅचेस जे आहेत त्या सुरू झालेल्या आहेत फार्मासिस्ट ऑफिसर म्हणून. पहा, औषध निर्माता किंवा औषध निर्माण अधिकारी याची जवळपास दोनशे सात पदं आहेत. बऱ्याच वेळा स्टुडंट्सना हा प्रश्न पडतो की आम्ही फार्मसी झालेलो आहोत पण आमच्यासाठी गव्हर्नमेंट वेकन्सीज येत नाहीयेत. बघा, फार चांगली अपॉर्च्युनिटी आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि औषध निर्माता या पदांसाठी दोनशे सात वेकन्सी दोनशे सात एवढी पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञाची एकशे एक्क्याऐंशी पदं जी पदं रिक्त आहेत. त्याच्यामुळे या दोन्हीचं प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंटसाठी ही गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. ही अपॉर्च्युनिटी हातातून तुम्ही सोडायची नाहीये. त्याच्यानंतर बघा, दंततंत्रज्ञ याची नऊ पदं आहेत. प्रयोगशाळा सहाय्यक याची एकशे सत्तर पदं, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि प्रयोगशाळा सहाय्यक दोन्हीसाठी वेकन्सी जे आहेत ते आलेल्या आहेत. पहा, प्रयोगशाळा सहाय्यकची एकशे सत्तर पदं रिक्त आहेत आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ याची एक्क्याऐंशी एकशे एक्क्याऐंशी पदं रिक्त आहेत. पहा, फारच चांगली अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी आलेली आहे. आणि प्रयोगशाळा सहाय्यक याच्यासाठी जी काही पे स्केल असणार आहे किंवा वेतन श्रेणी जी आहे ती एस सेव्हनच्या अकॉर्डिंगली एकवीस हजार सातशे ते एकोणसाठ एकोणसत्तर हजार शंभर ही वेतन श्रेणी लागू होणार आहे. नेक्स्ट पद आपण बघूया. क्ष किरण सहाय्यकची पस्तीस पदं जी आहेत ती रिक्त आहेत. ग्रंथपाल ग्रंथालय सहाय्यक याच्यासाठी तेरा पदं जी आहेत ती रिक्त आहेत. आणि त्याच्यानंतर ग्रंथसूचीकार याची छत्तीस पदं जी आहेत ती रिक्त आहेत, त्याच्यासाठी ही वेकन्सी आलेली आहे. वाहन चालकाची सदोतीस पदं आहेत. एकूण जी आहेत एक हजार अठ्ठावन्न अशी पदं आहेत. ठीक आहे, बघा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ असेल, औषध निर्माता असेल, प्रयोगशाळा सहाय्यक या तिन्ही पदांसाठी अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस आहेत त्या ऑलरेडी सुरू आहेत. तुम्ही बॅच जॉईन करू शकता आणि त्याच्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे अनालिसिस केलं जाणार आहे. तुमचा जो या डीएमईआर ने डिक्लेअर केलेला अपडेटेड सिलेबस आहे त्याच्या अकॉर्डिंगली लेक्चर जे आहेत ते कंडक्ट होणार आहेत. आणि पहा, उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक याच्यासाठी देखील वेकन्सी आलेली आहे. उच्च श्रेणी लघुलेखक याची बारा पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि निम्न श्रेणी लघुलेखक याची सदोतीस पदं रिक्त आहेत. म्हणजे एकूण ब संवर्गातील एकोणपन्नास पदं आहेत, म्हणजे अकराशे सात प्लस म्हणजे टोटल जर तुम्ही काउंट केला तर अकराशे सात एवढी पदं जी आहेत ती रिक्त आहेत. फारच चांगली अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी आलेली आहे. प्रिपरेशन करणाऱ्या सर्व स्टुडंट्ससाठी आनंदाची बातमी आहे. फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे ती आजपासून सुरू झालेली आहे. नऊ जुलैपर्यंत ही सुरू राहणार आहे. कोणती पदं आहेत, त्याची किती वेकन्सी आहे आणि तुम्हाला वेतन श्रेणी किती मिळणार आहे याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. त्याच्यानंतर पदनिहाय अभ्यासक्रम किती असणार आहे, फॉर्म फिलिंगसाठी कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत आणि जी काही त्याच्या रिगार्डिंग जी इन्फॉर्मेशन असणार आहे ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट वाटली असेल आणि या रिगार्डिंग आणखी इन्फॉर्मेशन जाणून घ्यायची असेल तर डेफिनेटली चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, बघा, डीएमईआर ची जी काही वेकन्सी आलेली आहे त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आणि पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची नुकतीच जी आहे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील डिफरंट वेकन्सी आहेत, जसं की एएनएम जेएनएम आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी आहे आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ या सगळ्यासाठी ज्या आहेत वेकन्सी आलेल्या आहेत. त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये नवीन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. आणि या रिगार्डिंग जर तुम्हाला काही डाऊट्स असतील किंवा तुम्हाला काही बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. पहा, या व्हिडिओमध्ये आपण जी काही डीएमईआर ची वेकन्सी आलेली आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन बघितली. बाकी डिटेल जे काही पदनिहाय त्यांचा अभ्यासक्रम आहे, त्यांच्यासाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन किती लागणार आहे आणि कोणते स्टुडंट्स जे आहेत ते अप्लाय करू शकतात, त्याच्यासाठी तुम्हाला फॉर्म फिलिंगसाठी कोणते डॉक्युमेंट रिक्वायर्ड आहे, ही सगळी माहिती जी आहे ती आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये पाहणार आहोत. Thank you.